महाराष्ट्रातील बहुतेक लोकसभा निवडणुकीचे निकाल आता लागलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा या मतदारसंघाबरोबरच आता हातकणंगले मतदारसंघात प्रचंड ट्विस्ट निर्माण झालेला आहे. सकाळपासून इथे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील आघाडीवर होते, पण 19व्या फेरीनंतर इथे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने आता आघाडीवर आहेत. त्यांची आघाडी किरकोळ असली तरी अगदी शेवटच्या टप्प्यात ते आघाडीवर आल्यामुळं एक नवा ट्विस्ट या मतदारसंघात तयार झालेला आहे. कारण कोल्हापुरात शाहू महाराज पहिल्या फेरीपासून आघाडीवर होते, त्यांची आघाडी आता 1 लाखावर पोचलेली आहे. साताऱ्यात उदयनराजे पहिल्या टप्प्यात पिछाडीवर होते, नंतर ते आघाडीवर आले. सोलापुरात पहिल्यापासून प्रणिती शिंदे आघाडीवर होत्या, मध्यंतरी काही काळ राम सातपुते आघाडीवर होते, पण नंतर पुन्हा प्रणिती शिंदे आघाडीवर आल्या. सांगलीत पहिल्या टप्प्यापासून विशाल पाटील आघाडीवर होते, त्यांनी आता लाखावर मतांनी विजय मिळवलेला आहे. कोल्हापुरात ही शाहू महाराजांचा विजय जवळजवळ लाखावर मतांनी निश्चित झालेला आहे. पण या सर्व परिस्थितीत हातकणंगलेत मात्र अतिशय मोठा ट्विस्ट तयार झालेला आहे. शेवटच्या क्षणापर्यंत या निवडणुकीचा निकाल आता उत्कंठा वाढलेली आहे, कारण सकाळपासून ज्या पद्धतीनं सत्यजित पाटील आघाडीवर होते, शेवटच्या क्षणी मात्र धैर्यशील माने यांची आघाडी वाढलेली आहे. जवळजवळ 1800 ते 2000 मतांनी 19व्या फेरीत धैर्यशील माने आघाडीवर आहेत. आता उर्वरित 2 किंवा 3 फेऱ्यामध्ये नेमकं काय होते याची प्रचंड उत्सुकता लागलेली आहे. धन्यवाद.